मुकुंदन नगर प्रभाग चार ब मधून शेख फय्याज केबलवाले यांचे उमेदवारी जाहीर, OBC प्रवर्गातून दमदार हजेरी. अहमदनगर मुकुंदन नगर प्रभाग क्रमांक चार ब येथे आगामी नगरसेवक निवडणुकीत OBC पुरुष प्रवर्गातून शेख फयाज केबलवाले यांनी अधिकृतपणे उमेदवारी दाखल केली असून स्थानिक पातळीवर त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. प्रभागातील नागरिकांशी सलोख्याचे संबंध राखणारे, अनेक वर्षांपासून परिसरात सेवा देणारे आणि स्थानिक समस्या वेळोवेळी प्रशासनापुढे मांडणारे शेख फय्याज हे जनसामान्यांमध्ये केबलवाले फय्याज म्हणून परिचित आहेत. निवडणूक जाहीर झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, आम्हाला प्रभागासाठी काम करणारा आणि लोकांपर्यंत पोहोचणारा प्रतिनिधी हवा. फय्याजभाई नेहमी उपलब्ध असतात, म्हणून यंदा त्यांना संधी द्यावी. फय्याज यांनी उमेदवारी जाहीर करताना सांगितले, मी या प्रभागासाठी काम करत आलो आहे आणि पुढेही काम करण्याचा निर्धार आहे. नागरिकांच्या समस्या, पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते आणि तरुणांच्या रोजगाराबाबत ठोस काम करण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे. प्रभाग चार ब मध्ये यंदा निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता असून OBC प्रवर्गातून फय्याज यांच्या प्रवेशामुळे स्पर्धा अधिक रंगत.